मित्रांनो, आपण सगळेच Big Boss Marathi बघतो आणि बिग बॉस मराठीमधील सदस्यांच्या खेळण्यावरून वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया देखील देत असतो आणि अशाच प्रकारच्या प्रतिक्रिया आपल्या महाराष्ट्रातील स्टार्स देखील देत असतात. जास्त करून जे सदस्य बिग बॉस मराठीचे आधी सदस्य होऊन गेलेले, म्हणजे एक्स कंटेस्टंट आहे, ते सगळे याकडे भरपूर लक्ष देत असतात. अशीच कमेंट केलेली आहे बिग बॉस मराठीच्या सीझन 2मध्ये आलेले अभिजीत केळकर यांनी. अभिजीत केळकर यांनी आपले जे Vaibhav चव्हाण आहे यांच्या वक्तव्यावर कमेंट केलेली आहे. त्याचं प्रकरण झालं असं की वैभव म्हटले होते की मालवणी ही मराठी भाषा नाही आहे. त्यावर अभिजित म्हणतात, मालवणी ही मराठी भाषा नाही म्हणजेच बौद्धिक दिवाळखोरी. कोण आहेत हे लोक आणि नक्की कुठल्या राज्यातून आले आहेत? हे लोक खरे परप्रांतीय आहेत ज्यांना Malvani Bhasha मराठी वाटत नाही. ते स्वतः मराठी म्हणून जी भाषा बोलतात ती भाषा मराठी म्हणून आम्ही चालवून घेतोच आहे ना. देवा महाराजा ह्यांका Big Boss Marathi 5च्या घरातून हुसकून बाहेर काढ आणि मलाडच्या मालवणीत नेऊन सोड महाराजा, वय महाराजा, असे अभिजीत केळकर म्हटले.